नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे मोडनिंब येथील आठवडे बाजारात. तर शेतकरी मित्रांनो, अजून आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्यावे, कारण आपण आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या ठिकाणचे आठवडे बाजार टाकण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून शेतकऱ्या मित्रांना घर बसल्या जे कारवाडी म्हणा किंवा गाई म्हैस हे बाजारातील त्यांचे वाढलेले भाव किंवा कमी झालेले भाव आहेत, हा शेतकरी मित्रांपर्यंत त्यांचे दर पोचवण्याचे किंवा जनावरांची बाजारातील हालचाल कशी आहे हे सांगण्याचा आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अजून आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्यावे. कुठला? खंडाळी. खंडाळी पापरी. बर, व्यापारी आहे शेतकरी आहे? शेतकरी आहे. किती कारवड आणली ती?
दोन आणले.
दोन कारवड आणली ती. बर, किती किती महिने येते साधारणतः?
6-6, 7-7 महिने येते.
6-7, 6-7 महिने येते. बर, दोन्ही पण शिंगटी येते काय?
शिकायला येते दोन्ही पण.
बर, काय जोडी किती सांगताय किंमत?
जोडीचे 20,000.
जोडीचे 20,000 सांगताय, म्हणजे व्यवहाराला बसल्यावर अजून इकडे तिकडे होईल. बर, काय काय म्हणा, बाजार कसा आहे ते तुम्हाला आज? काय लय दिवसातून बाजारात आला असाल?
काय बराच वाटतोय, या पहिल्याच वेळा आलोय मी तरी.
बर.
मला कळतंय असं.
बर, म्हणजे आता बाजारात एवढं फिरला, कसं काय आहे बाजाराचं वातावरण वगैरे?
वातावरण आहे जरा बोंड्यासनी जरा डिमांड आहे इथं.
बोंड्यांना ही सगळीकडे डिमांड आहे हो, त्याचं काय इथं बाजाराचंच नाही.
बरं आहे, बाजार चांगला आहे.
चांगला आहे तो बाजार.
होय होय.
बर. तर शेतकरी मित्रांनो, हे खंडाळी तालुका मोहोळ येथील शेतकरी आहेत. त्यांनी दोन्ही पण 7-8 महिन्याच्या आसपासची जोड आणली. दोन्ही पण शेतकरी आहेत, पण कारवड जातीला चांगले आहेत, म्हणजे HF मध्येच मोडतात. तर जर आपल्या शेतकरी मित्रांना म्हणजे खंडाळी पापरे या भागातील जर कोण शेतकरी असतील त्यांना जर ही कारवड आवडली असतील तर त्यांनी यांच्याशी नक्की संपर्क साधा, कारण जर बाजारात नाही त्यांचा व्यवहार जुळला तर ही कारवडांची जोड घरीच जाणार आहे. तर आपण त्यांचा मोबाईल नंबर आणि ॲड्रेस एकदा त्यांच्याकडून घेऊया. तुमचं नाव, मोबाईल नंबर तेवढं सांगा की.
लतीफ बाबासाहेब बारसकर, मेजर.
बर, मोबाईल नंबर?
9011317866.
चालतंय, धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
किती आणली ती आज कारवड?
चार आहे.
चार. का आज कमी आणली ती, काय विषय?
घरने ऐकली.
घरने विकली. बर, आजचं कसं आहे मार्केट, कसं आहे आज?
बरं आहे बाजार.
पडलाय. बर, बऱ्यापैकी पडलाय का चांगलाच पडलाय?
आहे जरा बरा आहे.
बरा आहे. बर, किती वर्षाचा कारवड आहे?
ते 12 महिने, 11-12.
11-12 महिन्याचा असेल. बर, दात लावला पिवला आहे ते? आदत आहे ती सगळी. बर, किती सांगतोय ही किंमत?
20.
20,000. बाजार तर पडलाय म्हणतोय, 20,000 तर किंमत सांगतोय ह्याची, कसा विषय?
बर, कितीपर्यंत सोडणार? कितीपर्यंत?
15-16 हजार.
15-16 पर्यंत सोडणार. बर, जात कुठली ह्याची?
याच्यामध्ये याच्यामधले कलर कमी आहे.
हा, याच्यामधला कलर कमी आहे. शिंगटा आहे बोंडा आहे?
काय?
बोंडा आहे. बर, ही किती महिन्याचा आहे?
ते बी तेवढ्याच महिन्यात 10.
10 महिन्याचा आहे. बर, किती सांगतो ही किंमत?
22.
हा, 22,000.
22.
बर, फायनल शेतकरी मित्रांनो आपल्याला कितीपर्यंत सोडणार?
17.
17 फायनल तिथपर्यंत सोडणार. त्याच्या खाली?
नाही.
ही किती महिन्याचा आहे?
हे 11 महिन्याचा आहे.
11 महिन्याचा आहे. बर, ही जातीला कुठला आहे?
याच्यापेक्षा भारी आहे थोडी.
याच्यापेक्षा भारी आहे. बर, किती सांगतो ही किंमत? किती सांगतोय?
25.
25,000. लागा दाद्या, पहिल्यांदा म्हणला बाजार पडला आणि कचकाटून किमती तर सांगतोय. काय विषयच मला कळेना झाला तुझा. हो, चालतंय. फायनल आपल्या शेतकरी मित्रांना कितीपर्यंत सोडणार आहे?
18.
18 पर्यंत. ही जी की ही, अरे ही कसलं आहे? जर्सीमध्ये आहे काय?
हा.
बर, किती सांगतोय ही किंमत?
13.
13,000.
हा.
का रे, ह्याची काय एवढी कमी सांगा लागला?
कलर कमी आहे थोडा ह्याला, तांबडा आहे जरा.
बर, शेंगटा आहे बोंडा आहे?
शिंगायत बारीक.
शेंगा ते. बर, तर शेतकरी मित्रांनो, हे जर्सीमध्ये व्हरायटी येते, कारण तिचा रंग आणि तोंड आणि तिची जी जात आहे ती जर्सीच आहे. तर 13,000 रुपये किंमत सांगतोय. फायनल कितीपर्यंत सोडणार?
8-9 हजार.
8-9 पर्यंत सोडणार. तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्यापाऱ्याकडे HF आणि जर्सी या जातीचे एक कारवड आहे. तर कारवड चांगल्या मध्ये आहे आणि कारवड आपल्या शेतकरी मित्रांना यांची लागत असेल कुठल्याही संदर्भात तर त्यांनी यांच्याशी संपर्क साधा. त्यांची कारवाड नेहमी सांगोला बाजारात किंवा खाली वैराग बाजारात आणि बाजार व्यतिरिक्त मोहोळ येथील जे मार्केट यार्ड आहे तेथील कारवाड असतात. जर त्यांच्याशी संपर्क साधण्यासाठी आपण त्यांचा नंबर संपर्क क्रमांक देतोय. दादा, तुझा मोबाईल नंबर आणि पूर्ण नाव सांगेल.
महेश कोळी.
महेश कोळी.
कोळी.
आणि मोबाईल नंबर?
99 70 26 74 75.
99 70 26 74 75. चालतंय, धन्यवाद दादा.
नमस्कार.
मग काय किती आणली ते आज?
10 ते.
काय ते काय भरपूर धावून भरली आज.
हा. होय.
कसं आहे आजचं मार्केट? कसं आहे?
आज बाजार जरा शांत आहे.
शांतच आहे.
हा.
बर, काय भवानी पण नसेल मग आता?
नाही अजून.
बर, काय का असाच बाजार किती ते अजून राहील? 2-3 बाजार पण राहील, महिनाभर राहील असाच.
अजून महिनाभर असंच राहायचं. हा.
बर, म्हणजे दिवाळी झाल्याशिवाय आता उचलत नाही म्हणा.
दिवाळी झाल्याशिवाय नाही आता.
बर, का किती वर्षाचा आहे काळ?
वर्षाची आहे ती.
वर्षाची जोड.
हा,
बर, काय जातीला कुठला आहे?
ही HF मधली आहे ती. ही ABS मधला आहे.
HF हे कुठला आहे म्हणला?
ABS मधला आहे.
ABS मधला आहे.
हा,
बर, त्या काळ्याची किती सांगता किंमत?
काळ्याची 20,000.
20,000.
हा, आदत आहे.
दात लावलाय आजच अजून. बर, काय फायनल?
फायनल देऊ की 17-18 पर्यंत.
17-18 पर्यंत सोडणार इकडे तिकडे.
हा,
बर, हे बेसची किती सांगता?
त्याचं 25 सांगतोय.
25.
हा, जातीवंत असल्यामुळे.
म्हणजे जातीवंत असल्यामुळं. बर, पॅचला पण आहे आणि जातीवंत पण आहे.
हा,
बर, फायनल 20ला देणार.
20ला देऊ दे.
हे किती वर्षाचा आहे?
ही बी वर्षाचंच आहे.
वर्षाचाच आहे.
हा,
बर, शिंगताय बोंडा आहे?
गुंडच आहे.
बोंडी जायची सगळी. बर, किती सांगता ह्याची किंमत?
त्याचे 25 आहे.
25. बर, फायनल 20 पर्यंत देणार.
फायनल 20 पर्यंत देऊ.
बसलेलं किती महिन्याचं आहे?
बसलेलं 10 महिन्याचं आहे.
10 महिन्याचं.
हा, त्याचे 15,000.
किती सांगता ह्याची किंमत? 15,000.
हा, शिंगट आहे.
शिंगताय नाही? बर, 15,000 सांगताय.
हा,
बर, म्हणजे 10 पर्यंत सुटतंय म्हणायचे.
12 पर्यंत देऊ.
12 पर्यंत जाईल. ही कुठली जात आहे? ह्याचं तोंड जरा वेगळंच आहे, मोठं लाट आहे तोंड.
ही बेंगलोरच्या गाईच आहे.
बेंगलोरच्या गाईच आहे.
हा.
बर, तोंडात लय मोठा आहे राव हे.
हा, ही नाही.
का सुजलंय खाल्लं ते नाही ना काय?
नाही नाही, सूज बीज नाही, काय नाही. तोंडात तसं आहे, सूज नाही.
हा.
चेहराच त्याचा तसा आहे.
शेतकरी मित्रांनो, ह्याचा चेहरा तसा आहे, काय चेहऱ्यावर काय सूज वगैरे नाही. चेहरा तुम्ही बघू शकता किती मोठा आहे त्याचा. शेतकरी व्यापाऱ्याचं म्हणणं हे बेंगलोर साईडचा आहे.
तोंडाला मोठा आहे.
किती महिन्याचा असेल अंदाज?
ही 9-10 महिन्याचा आहे.
9-10 महिन्याचा आहे.
हा, त्याची 20,000 रुपये.
किती सांगता ह्याची किंमत? 20,000च.
हा,
बर, म्हणजे फायनल 17-18 पर्यंत जाते.
17-18 पर्यंत देऊ.
ही किती महिन्याचा आहे?
ही 9 महिन्याचा आहे.
9 महिन्याचा आहे.
हा,
बर, हे जात कुठली आहे?
ही ह्याच्यातलं आहे, मधलंच आहे.
बर, किती सांगता ही किंमत?
ते 17,000
17,000. हे फायनल 14-15 पर्यंत सुटतंय.
देऊ. हा,
हे किती महिन्याचा आहे?
हे बी 9 महिन्याचं आहे.
9 महिन्याचंच.
हा,
बर, किती सांगता किंमत?
हे 17,000.
17,000.
हा,
हे किती महिन्याचं आहे?
ही 7 महिन्याचं आहे.
7 महिन्याचा आहे.
हा
बर, हे मगाच्या त्या कारवडाची ह्याची जाती एकच दिसते बा. हे पण तोंडा जरा तसंच मोठं आहे.
हा हा हा, कुठं आहे तोंडात.
बर, हा आखोड आहे. किती सांगता ही किंमत?
याची 15,000 रुपये.
15,000 रुपये.
हा,
काय ही एवढं मोठं असून ह्याची किंमत कमी, ती लहान आहे तरी त्याची किंमत किती?
जातीला वेगळा आहे थोडा.
जातीला वेगळा आहे म्हणून.
त्या चेहऱ्यात आणि ह्याच्या चेहऱ्यात बदल आहे.
बर, म्हणजे किंमत ही जातीवर आणि रंगावर ठरली जाते.
हा हा,
बर, हे तर किती सांगताय?
या दोन्ही 35,000 रुपये.
जोडीचं 35,000.
हा.
बर, किती वर्षाची जोड आहे तरी अंदाज?
ही 4 महिन्याचा आहे, ही 5 महिन्याचा आहे.
बर, पण त्याचं काय डरकं जास्त सुटल्यामुळे हे जरा हे दिसतंय.
हा.
बर, तर शेतकरी मित्रांनो, आपण आता बार्डीच्या व्यापाऱ्याच्या दावणीला बघितली ती चांगली जातीवंत कारवाडा आहे. तर त्यांच्या दावणीला आपण दरवेळेस बघतो जातीवंत आणि उत्कृष्ट अशी कारवाड असतात. त्याचबरोबर मोडणी बरोबर त्यांची सांगोला पण दावण असते. तर आपल्या शेतकरी मित्रांना त्यांची कारवाड जर पसंत पडत असतील तर त्यांचे कारवाड मोडनिंब आणि सांगोला येथील दावणीला येते. आणि त्याचबरोबर जर शेतकरी मित्रांना बाजारात नाही येता जमलं तर त्यांच्या दावणीलाही कारवाडा असतात. त्यांचं गाव बार्डी आहे. तर आपण त्यांचा मोबाईल नंबर आणि ॲड्रेस एकदा घेऊया. तर व्यापारी, तुमचं नाव आणि ॲड्रेस सांगा की एकदा.
राजू प्रकाश बनकर, गाव बार्डी, पंढरपूर तालुका, जिल्हा सोलापूर.
पंढरपूर तालुका. बरं, मोबाईल नंबर?
7620 836134.
हां, चालेल, धन्यवाद. नमस्कार व्यापारी.
नमस्कार.
मग काय आज बाजाराचे काय हालचाल आहे?
काय बाजार आहे ते दोन तीन आहे ती.
बर, काय आज दर कसा येतं?
हा, तर काय जनावर बघून आहे तर.
बघून आहे इथं म्हणजे चांगल्या जनावराला आज पण चांगले दर आहेत.
हा हा, चांगला बाजार आहे, चांगला जनावर हा ती नाही ती.
बर, किती येते आज? ते नाही ते काय आज पॅच फीज एकदम टाकाटकच आणली ती.
हा हा हा, जातीवंत आहे चांगली गुंड्या आहे ती.
बर, किती वर्षाचा आहे?
हे वर्ष यातनं जाय दोन्ही बी.
बर, दात मग लावलं नसणार आहे अजून.
नाही नाही, आदत आहे ती, आदत.
बर, किती सांगताय ही किंमत?
याची सांगतोय 25,000.
25,000.
हा,
बर, फायनल आपल्या शेतकरी मित्रांना किती जाणार?
होईल काय तरी इकडे तिकडे बसले व्यवहार आल्यावर.
4-5 हजार इकडे तिकडे आहे ते म्हणायचं.
हा, होईल होईल.
बर, जात कुठली ह्याची?
हा, प्युअर आहे, प्याच प्याच प्युअर.
बर, ही कुठला आहे जातीला राव? ही लयच ही दिसतंय.
हा, ही लय भारी आहे जातीचे, टक्केवारी जास्त आहे ती.
बर, किती सांगताय ही किंमत?
हे 30,000 सांगतोय, 30,000.
30. बर, म्हणजे व्यवहाराला बसल्यावर 25 पर्यंत सुटतंय या.
हा, होईल काय तरी, काय तरी होईल की.
बर, दाताला आदत आहे.
आता आदत आहे, आदत
बर, तर शेतकरी मित्रांनो, हे पण पॅचला चांगला आहे.
पलीकडे शिंगडा आहे.
30,000 रुपये किंमत सांगतात व्यापारी, म्हणजे 25च्या आसपास सुटून जाईल. अजून कारवाडा आदत आहे म्हणते, कारवाडा जातीला चांगलं दिसतंय.
मध्ये सुद्धा मिळते ती.
ह्याची किती सांगताय किंमत?
18,000.
18.
हा, प्युअर प्याच आहे ती बी.
बर, हो, पॅच ह्याचा पण चांगला आहे. किती वर्षभराचा आहे?
हा, 7 महिन्याचा, 7 महिन्याचा.
7 महिन्याचा आहे.
हा
शिंगटा आहे का ही?
हा, शिंगटा जरा ही दोन बोंडे आहे.
बर, शेतकरी मित्रांनो, ह्या व्यापाऱ्याची सांगोल्याला पण दावण असते ना, सांगोल्याला वैरागला दावण असते आणि मोडनिंबला दावण असते.
हा, असतो सांगोला असतो, इथं असतं. आठवड्यात नाही तर कवा बी येतं ते चालते ती मध्ये आधी.
आणि जर शेतकरी मित्रांना आपल्या नाही बाजारात येता जमलं तर त्यांची दावण कायम इथं मोडनिंबच्या मार्केट यार्डातच असते.
हा,
तर जर आपल्या शेतकरी मित्रांना यांची कारवड जर इच्छा असेल तर त्याने त्यांच्याशी नक्की संपर्क साधा. आपण त्यांचा मोबाईल नंबर घेणार आहोत. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा की.
हा, 99 75 48 56 19.
99 75 48 56 19.
गोरख शिंदे.
मोडनिंब.
मोडनिंब.
धन्यवाद बाबा.